डेडिकेटेड आयोग नेमायचं धोरण ठरलं. अशा पद्धतीनं तुमच्या आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचे 3 तेरा वाजलेले आहेत. आता प्रश्न आहे की 27% ओबीसी आहेत आपण. आता आणखीन ऐका, इथं तुम्ही सगळे शिकले सवरलेले लोक आहेत, तुम्हाला हे माहिती पाहिजे. गडचिरोली जिल्हा आहे ना, गडचिरोली जिल्हा लक्षात घ्या, हे बोलू नका, मी काय बोलते ते ऐका. गडचिरोली जिल्ह्यामध्ये ओबीसी ला 0% आरक्षण आहे, 0%. तुम्ही म्हणता कसं काय, तर तिथं SC ST ची संख्या, SC आणि ST ची संख्या ही 50% पेक्षा जास्त असल्यामुळं त्या जिल्ह्यात ओबीसी ला आरक्षण नाही. वाशिम जिल्ह्यात 14% आरक्षण आहे फक्त ओबीसी ला. असे महाराष्ट्रात अनेक जिल्हे की त्या जिल्ह्यामध्ये SC ST ची संख्या जास्त असल्यामुळे आणि आरक्षणाची मर्यादा 50%च्या पुढे न्यायची नाही हा नियम असल्यामुळे, संकेत असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ अनेक जिल्ह्याला मिळू शकत नाही. जिथे ओबीसीची संख्या जास्त आहे, जसा बीड जिल्हा आहे, जसा तुमचा जालना जिल्हा आहे, इथे फक्त तुम्हाला आम्हाला 27% आरक्षणाची गोष्ट मिळते. पुन्हा एकदा एक षडयंत्र इथं झालं, मोडा आणि झोडा ह्या नीतीचा अवलंब झाला आणि धनगराला एनटीत टाकलं, वंजाऱ्याला एनटीत टाकलं, लमानाला एनटीत टाकलं. या देशातला गोंधळी, गोसाई, जो काही हा भामटा, त्याच्यानंतर घिसाडी, त्याच्यानंतर कैकाडी, त्याच्यानंतर कोलाटी, भुरपी, ह्या ज्या मायक्रो जाती आहेत यांना अ मध्ये टाकलं आणि त्यांना वेगळं आरक्षण, यांना वेगळं आरक्षण, असं करून महाराष्ट्रातून आम्हाला ओबीसीतून बाहेर काढलं. देशात आम्ही ओबीसीत आहोत पण महाराष्ट्रामध्ये आम्हाला बाजूला केलं. ही गोष्ट सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहीत असली पाहिजे. आणि म्हणून माझ्या सर्व भावांना, ही लढाई इतकी सोपी समजू नका. ही दोन माणसं आज 5 दिवस झाले, आजचा 6वा दिवस आहे, अन्नाचा कण पोटामध्ये नसताना सुद्धा या ठिकाणी आपल्या मागण्यासाठी आपल्यावर जे अतिक्रमण झालेले आहे त्या अतिक्रमणाला थांबवण्यासाठी आणि आता आणि हम तुम्हारे साथ है. अनेक लढाया, अनेक लढाया या ओबीसीच्या लढ्यासाठी आणि आपलं गेलेलं आरक्षण परत मिळवण्यासाठी सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये. चोंडीला कुणी उपोषण केलंय, कुणी मुंबईत बसलंय. आम्ही हाके साहेबांनी अनेक वेळा त्या आझाद मैदानावर या प्रश्नावर संघर्ष केलेला आहे. परंतु आता ही लढाई आपल्याला आता आरपारची लढाई लढावी लागणार आहे. कारण आपण जर आता हा संघर्ष केला नाही तर आपल्याला जे आरक्षण मिळालं हाके साहेब, ते आरक्षण आता जवळपास संपुष्टात आले. आपण ओबीसीची माणसं, आपण ओबीसीची माणसं तशी फार खुदगर्ज माणसं आहेत. व्हीपी सिंग एका सभेत असं म्हणाले होते, व्हीपी सिंग एका सभेत असं म्हणाले होते, मेरे जनाजे में सारा जहां आया था, मेरे जनाजे में सारा जहां आया था, लेकिन वो नहीं आए थे जिनके लिए मेरा जनाजा निकला था. त्या मंडल आयोगाच्या लाभार्थ्यासाठी हाके साहेब 11 महिन्यात व्हीपी सिंगाची खुर्ची गेली ह्या देशानं दिलेली. त्या व्हीपी सिंगाला 91च्या निवडणुकीत जनतेनं पाडलं हो पाडलं, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि म्हणून ज्यांनी पाप केलं त्याचं पाप त्याच्या पदरात टाकलं पाहिजे, ही भूमिका ओबीसीनी घेतली पाहिजे, अशा प्रकारचा आग्रह या ठिकाणी मी आपल्याला करते. आणि मी हाकेंच्या बाबतीत एकच म्हणेन, आपण अशी माणसं आहेत तुम्ही सगळी की पानी से जो नहाता है वो लिबास बदल सकता है, पानी से जो नहाता है वो लिबास बदल सकता है, लेकिन पसीने से जो नहाता है वो इतिहास बदल सकता है. आणि म्हणून माझ्या ओबीसी भावांनो, आपल्याला जर खरा इतिहास या देशाचा बदलायचा असेल तर आपल्यातले गिले शिकवे, आपल्यातले मतभेद बाजूला ठेवून आपण सर्वांनी संघटित होऊन एकत्र येऊन हा लढा ताकदीनं लढवला पाहिजे. इथं तर आलंच पाहिजे, हजारोच्या संख्येनं आलं पाहिजे, लाखोच्या संख्येनं येता आलं तर आलं पाहिजे. पण स्थानिक पातळीवर सुद्धा काही लोक जे येऊ शकत नाहीत त्यांना इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे या लढ्यात. आणि आपण गावागावामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं पाहिजे. इथं वातावरण तयार होतंय, राज्यात होतंय, पण गावामध्ये मात्र अजून आपण शांत पद्धतीनं दिसतोय. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून आपापल्या गावामध्ये सुद्धा महिला इतर वृद्ध पुरुष यांना इथं येता येत नाही, म्हणून जागरण गोंधळ घालून त्या गावामध्ये सुद्धा वातावरण निर्मिती कशी करता येईल ह्याच्यासाठीचे प्रयत्न आपण केले पाहिजेत. अशा प्रकारचं आव्हान हाके साहेबांची एक खंदी समर्थक म्हणून आम्ही गेली 5-10 वर्षापासून एकत्र काम करतो. एकत्र आमच्या इथं राजूभाऊ राख आहेत, राजूभाऊ राख इथं आलेले जालना जिल्ह्याचे. आपण सर्वांनी एक इतिहास नाही, नवनाथ भाऊचं मी नाव मगाच घेतले, मगाच घेतलं ना. हे सगळेजण संघर्ष करणारे, लढणारे आम्ही कार्यकर्ते. आणि जालना जिल्हा हा ओबीसीच्या चळवळीचा केंद्रबिंदू आहे आणि हा केंद्रबिंदू इथून सुरू झाली लढाई जालना जिल्ह्यातून ओबीसीच्या लढ्याची सुरुवातीची. आता आपल्याला ही लढाई पुन्हा एकदा जालन्यातून हाकेंनी आणि नवनाथ भाऊनी सुरू केलेली आहे. खटके साहेब सगळे या ठिकाणी त्यांना साथ देत आहेत, त्यांना आणि गावकऱ्यांना या वडीगोद्रीच्या मी धन्यवाद या ठिकाणी देईन की अतिशय चांगलं या ठिकाणी तुम्ही स्थान निवडलेलं आहे आणि आपण आता सगळेजण या संघर्षाला आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करू. पण माझी एकच विनंती हाके आणि नवनाथला की तुम्ही किमान पाणी पिलं पाहिजे, पाणी तुम्ही पिलं पाहिजे. कारण अन्न त्याग मी समजू शकते, पण पाणी त्यागणं म्हणजे आपल्या किडन्या खराब करून घेणं. आणि आपल्याला खूप लढायचंय, आपल्याला खूप लढायचंय, एवढ्यावर थांबून आपल्याला जमणार नाही. गेंड्याची कातडी घातलेलं सरकार राज्यात आहे. आज पाचवा सहावा दिवस आहे, तरी सुद्धा जर सरकारला जाग येत नसेल तर आपण आपला मौल्यवान जीव, आपला मौल्यवान जीव आणि तुमच्या जीवावर फक्त तुमचा अधिकार नाही, तुमच्या कुटुंबाचा आहे, तुमच्या आईचा आहे, तुमच्या वडिलाचा आहे आणि ह्या सगळ्यांचा आहे. म्हणून यांचं म्हणणं तुम्ही ऐका आणि काय नाही, पाणी पिता येतं उपोषणामध्ये, फक्त अन्न आपण खायचं नाही शासनाचा निषेध म्हणून. आणि म्हणून आमचं जर आरक्षण कुणी हिसकावून घेत असेल तर ते आम्ही कदापि हिसकावू देणार नाही. हा निश्चय या ठिकाणी आपण करूया आणि ही लढाई आपण तीव्र कशी करता येईल ह्याच्यासाठीचे प्रयत्न करूया. जय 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 ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. आणि दुसरं सांगते की आता म्हणतील काय ओबीसीचा, देशाचा पंतप्रधान ओबीसीचा झालाय, अनेक राज्याचे मुख्यमंत्री ओबीसीचे आहेत, पण आम्हाला असले असले मुख्यमंत्री असले नको आहेत. देशात बसलेल्यासारखे आम्हाला कर्पुरी ठाकूर सारखा मुख्यमंत्री पाहिजे.
आम्हाला कर्पुरी ठाकूर सारखा ओबीसीचा मुख्यमंत्री पाहिजे. आम्हाला व्हीपी सिंगा सारखा, शरद यादव सारखा लढवय्या नेता ओबीसीचा पाहिजे. ही गोष्ट सुद्धा या आपल्या माध्यमाच्या माध्यमातून मी या ठिकाणी सरकारला सांगू इच्छिते. मागच्या सरकारमध्ये 27 ओबीसीचे मंत्री केले, एकाचं बी नाव माहित नाही कुणाला. आहे का माहिती? नाही माहिती. आणि म्हणून बोगस ओबीसी पासून सावध राहा. ओबीसी नो, तुमचा शत्रू कोण आणि तुमचा मित्र कोण हे ओळखायला शिका, लक्षात ठेवा. जो ओबीसी आरक्षणाला साथ देतो तो आमचा मित्र, जो आम्हाला विरोध करतो तो आमचा शत्रू. ही भूमिका आपण घेतली पाहिजे. देवेंद्रजी, आपण म्हणालात माझा आणि ओबीसीचा डीएनए एक आहे, कसं काय? नाही रे बाबा, आमचा तुझा एक नाही. कसं काय होऊ शकतो? कसं काय होऊ शकतो? हे भाजपवाले कोणी इथं असतील ना त्यांना हे पटणार नाही, पण फसवते तुम्हाला आणि मला. ही फसवणूक होऊन तर वाटोळं झालंय आपलं. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हे डीएनए फीएनए हे सगळे थोतांडे. मग तुमचा आमचा डीएनए एक असेल तर घ्या निवडणुका. 2 वर्ष झालं जिल्हा परिषदच्या निवडणुका का लांबवल्यात तुम्ही? कोर्टामध्ये एक अफिडेव्हिट द्या आणि आमच्या निवडणुका घ्या. म्हणजे मिनी मंत्रालय बंद पाडायचं, जिल्हा परिषदेचं नाही लांब आहे ते, जिल्हा परिषदेचं मिनी मंत्रालय बंद ठेवायचं आणि तुमच्या मोठ्या निवडणुका घ्यायच्या आणि बारक्या निवडणुका मात्र तुम्ही घ्यायच्याच नाहीत. हे पाप तुम्ही करू नका, एवढी विनंती आमची तुम्हाला आहे. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, रामस्वामी पेरियार, अण्णाभाऊ साठे ह्या सगळ्या दैवताला तुमच्या साक्षीनं वंदन करून अहिल्याराणी होळकर या ठिकाणी सावित्रीबाई फुले, मा फातेमा, रमाबाई यांना सर्वांना वंदन करून आपण माझं मनोगत या ठिकाणी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. परत एकदा राज्याच्या कानाकोपऱ्यातून या दोन्ही ओबीसी संघर्ष योद्ध्यांना बळ देण्यासाठी, ही ओबीसीची चळवळ मजबूत करण्यासाठी आणि आम्ही जिवंत आहोत, जागे आहोत आणि आमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आम्ही लढू शकतो हे दाखवून देण्यासाठी वडीगोद्री या गावामध्ये आलात, त्याबद्दल या दोन्ही उपोषणकर्त्यांच्या वतीनं, समस्त वडीगोद्री ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आपले मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. बांधवांनो, माझ्या डाव्या बाजूला म्हणजे या स्टेजच्या डाव्या बाजूला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सुरुवातीला मला असं वाटलं होतं आंबेडकर साहेब की लोकांचा प्रतिसाद काय असतो काय नाही, त्याच्यामुळे इथं हाके सरांचा आग्रह बसलो, नियोजन नव्हतं. लोकांना संध्याकाळी 11 वाजेपर्यंत लोक इथं थांबले, जेवायला काही मिळाले नाही. बऱ्याच बांधवांच्या सूचना होत्या की साहेब तुम्हाला जे करता येईल ते थोडंसं तुम्ही नियोजन करा. आपण या ठिकाणी चहा नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था, इथं काही कोणी आयोजक नाही, इथं सगळं एकानं काहीच होत नाही, एकीनं सगळं होतं. या तत्वाप्रमाणे हे सगळं आपलं चाललंय. या ठिकाणी डाव्या बाजूला जेवणाची व्यवस्था आहे, ज्याला भूक लागली ते दोन घास खाऊ शकता. या ठिकाणी प्रत्येक जण ज्याला असं वाटलं तो या ठिकाणी या कार्यामध्ये आपलं योगदान प्रत्येक आपापल्या पद्धतीने देतोय. बरेच लोक असे आहेत की ते दिवसभर, दररोज 6वा दिवस आज आहे, दररोज दिवसभर इथे येऊन बसतात. आज या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर नगर या ठिकाणून आलेले जामखेडचे आमचे प्रशांत भाऊ बांगर यांनी सुद्धा 11,000 रुपये योगदान या अन्न कार्यासाठी आणि या संघर्षासाठी योगदान दिलंय, आर्थिक योगदान. त्यांचं पुन्हा एकदा मी या दोन्ही संघर्ष योद्ध्यांच्या वतीनं, समस्त वडीगोद्रीवासियांच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. मी या ठिकाणी जे बांधव उभे आहेत, माझे तरुण बांधव, सर्वांना विनंती करतो, इकडच्या बाजूला बसायला जागा आहे, आपण कृपया बसून घ्या, थोडासा पायाला आराम द्या. मला जर कोण म्हणलं ना बसून राहा तर इमानदारीने मी दिवसभर बसून राहील, पण बसलं की मग इकडे सगळं खेळ बांधतो, म्हणून मी उभा आहे. तुम्हाला काहीच कारण नाही उभं राहायचं, तुम्ही बसून घ्या. या 2 मिनिटं त्यांनी तात्या ते इथूनच फोटो घ्या किंवा आतून त्या येऊ द्या, फोटो घेऊ द्या. त्यांनी फोन पे पैसे केले. हा, तुम्ही झोपून सर सर तुम्ही नका त्रास करून घेऊ. हा, माझी परत एक नम्र विनंती, मी परत एकदा राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपला अमूल्य वेळ देऊन या संघर्षामध्ये आपला सहभाग नोंदवण्यासाठी, या दोन्ही ओबीसी योद्ध्यांना बळ देण्यासाठी, ही ओबीसीची वज्रमूठ मजबूत करण्यासाठी आणि या राज्य सरकारला आणि या महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठी की ओबीसी अजून जिवंत आहोत आणि आमच्यावर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही, हे दाखवून देण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपण या ठिकाणी आलात. मी परत एकदा आपलं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना नम्र विनंती या ठिकाणी आहे की बांधवांनो, ज्या पद्धतीनं शांततेनं आणि सुरक्षितपणे आपण या ठिकाणी आलात, त्याच शांततेनं आणि सुरक्षितपणे आपला कुणाला त्रास होणार नाही आणि स्वतःला त्रास होणार नाही या पद्धतीनं आपण घरी जावं ही नम्र विनंती.
भालेकर, भालेकर.
लक्ष्मणरावजी हाके साहेब आणि नवनाथ आबा हे या उपोषणाला जे बसलेले आहेत आणि हे आपल्यासाठी लढतायत मित्रांनो, आपल्या ओबीसी साठी लढतायत, उद्याच्या आपल्या लेकरा बाळाच्या भवितव्यासाठी लढतायत. मी वंजारी सेवा संघाचा मराठवाड्याचा अध्यक्ष म्हणून वंजारी सेवा संघ महाराष्ट्र राज्याचा जाहीर पाठिंबा आज इथं जाहीर करतो. आणि मित्रांनो, ताईंनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, संयोजकांनी सांगितलं की 2 मिनिटात बोलायचंय, पण तुम्ही सर्वजण ज्या मोठ्या ताकदीने इथं येत आहेत, मोठ्या प्रमाणात इथं या उपोषणाला तुम्ही पाठिंबा देत आहेत, पत्रकार बंधू सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत आहेत, तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही जे लढतायत ते उद्याच्या तुमच्या आमच्या भवितव्यासाठी, तुमच्या आमच्या लेकरा बाळाच्या भवितव्यासाठी. इथून गेल्यानंतर सुद्धा सर्वांना विनंती आहे की गावामध्ये गेल्यानंतर, तुमच्या वाड्या वस्तीमध्ये गेल्यानंतर जाऊन सांगा की आम्ही तिथं जाऊन आलो, तुम्ही पण मोठ्या संख्येने जा, हाच विश्वास देतो. आणि पुन्हा एकदा या सरकारला खऱ्या अर्थाने केंद्र आणि राज्य सरकारला ओबीसीच्या विरोधात निर्णय घ्यायला ते तयार झाले होते, परंतु मी खात्रीने सांगतो हाके साहेब आणि नवनाथ आबाचं हे उपोषण वायाला जाणार नाही. ओबीसीच्या विरोधात आता या महाराष्ट्राच्या जातीयवादी मुख्यमंत्र्याला आणि फडणवीसला ओबीसीच्या विरोधात निर्णय घ्यायची हिंमत होणार नाही म्हणजे नाही. जय ओबीसी, जय.
धन्यवाद. सर्वांना एक नम्र विनंती, 5 मिनिटं शांत बसा. मीडिया बांधव या ठिकाणी आलेले सन्माननीय पत्रकार ते बाईट घेत आहेत हाके सरांना. दादा दादा 5 मिनिटं शांतता, बाईट चालू आहे.